नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगर मनपा हद्द पीठ गिरणी संघटनेची वार्षिक सभा नुकतीच दत्त मंदिर पाईपलाईन रोड या ठिकाणी संपन्न झाली. सभेचे अध्यक्ष स्थायी संघटनेचे अध्यक्ष श्री रामकिसन सुपेकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संघटनेचे मार्गदर्शक श्री पंडित खरपुडे हे होते. सभेमध्ये सर्वात आधी काश्मीरमध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यातील मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेमध्ये विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने भाववाढ करणे, सर्वांनी एकच भावाने दळणे, दर शनिवारी प्रत्येकाने गिरणी बंद ठेवणे, MSEDCL ला घर घंटी व प्रीपेड मीटरबद्दल अर्ज देणे, सदर समिती कार्यान्वित करणे, प्रत्येक सदस्याने सभासद फी म्हणून 300 रुपये दरवर्षी जमा करणे व त्याचा हिशोब ठेवणे याची अंमलबजावणी सभेमध्ये सुरू करण्यात आली. सभेमध्ये दळणाचे भाव वाढविण्यावर सर्वच गिरणी चालक, मालक व कारागीर यांचे एकमत झाले व दिनांक 1 जून 2025 पासून दळणाचे भाव खालीलप्रमाणे राहतील असे ठरले. गहू, ज्वारी, बाजरी 7 रुपये किलो, डाळी, तांदूळ, नाचणी 12 रुपये किलो, रवा, भरडा, एसर 15 रुपये किलो. सभेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना श्री पंडित खरपुडे यांनी सभासदांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की एकजुटीने काम करणाऱ्यांचा नेहमीच विजय होत असतो व संघटना नेहमीच पीठगिरणी चालक, मालक व कारागीर यांच्यासाठी काम करत आलेली आहे व यापुढेही संघटना सभासदांसाठी काम करणार आहे. कार्याध्यक्ष अकबर पठाण यांनी सांगितलं की सर्व गिरणी व्यावसायिकांनी एक दुसऱ्यांवर विश्वास ठेवावा, भूलथापांना व अफवांना बळी पडू नये. सल्लागार हाजी जमीर शेख यांनी सांगितलं की आपल्या अहिल्यानगर शहराचे 8 प्रभाग केलेले असून प्रत्येक प्रभागात 6 समिती सदस्य नेमलेले आहेत. या सर्व समिती सदस्यांची बैठक लवकरच घेणार आहोत. यावेळी सर्व समिती सदस्यांनी हजर राहावे. यावेळी काही सभासदांनी आपल्या समस्या मांडल्या. यामध्ये श्री रुपेश मिश्रा, निखिल गुज्जर, शिवाजी बोरुडे हे अग्रेसर होते. या सर्व समस्यांचे निवारण संघटनेचे अध्यक्ष श्री रामकिसन सुपेकर यांनी केले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी उपाध्यक्ष अरुण गिरम, चंद्रकांत ताठे, खजिनदार वीरेंद्र शिंदे, सहसचिव समीर पठाण, बजरंग बाने, संघटक गणेश अडसरे, महिला सदस्य श्रीमती अलका तागड वगैरे उपस्थित होते. यावेळी संघटनेचे सचिव श्री वैभव मुळे यांनी सूत्रसंचालन केले. सभेमध्ये स्वागत शेख मुस्ताक यांनी केले. शेवटी सर्वांचे आभार संघटक शंकर म्हस्के यांनी मानले.
26/4/2025 रोजी पाईपलाईन रोड दत्त मंदिर या ठिकाणी गिरणी असोसिएशनची अहिल्यानगर महानगरपालिका अधिपत्याखाली येणारी जी संघटना आहे आमची, जी वार्षिक सर्वसाधारण सभा आज या ठिकाणी संपन्न झाली. आणि सभेमध्ये असं ठरण्यात आलं, दळण भाव वाढीबद्दलचा विषय झाला. अनेक रेट वगैरे वाढलेले असल्यामुळं दळणाचे रेट हे वाढले पाहिजेत. त्याप्रमाणे आमचे जे अध्यक्ष जे आहेत सातपुते साहेब यांनी आत्ताच जे गिरणीचे रेट जे आहे ते कशा पद्धतीने दळण असावा असं त्यांनी उल्लेख केलेलाच आहे. संघटना ही जी केलेली आहे आम्ही सर्व संघटना की जे नगरमधील अहिल्यानगरमधील जेवढे पीठ गिरणी असोसिएशन आहे, मग त्यांच्यासाठी जे जे काय समस्या येणार आहेत त्याची ही संघटना आहे. याच्या अगोदर सुद्धा अनेक संघटनेने संघटनेमार्फत आलेल्या अडचणीचा आम्ही मात केलेलं आहे. त्यामुळे संघटना ही मजबूत होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक मी गिरणीवाल्याला एक विनंती करतो, चालक असेल किंवा मालक असेल, त्यांनी आपल्या ह्या गिरणी संघटनेचं एक सभासद होणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला उद्या जर शासन किंवा MSCB किंवा नगरपालिका जर काही आपल्याला जर आपल्या काही मागण्या असतील त्यासाठी आपली संघटना मजबूत होणे गरजेचं आहे. त्यासाठी मी सगळ्या चालक आणि मालकांना विनंती करतो की आपण जास्तीत जास्त आपल्या संघटनेचे सभासद व्हा आणि संघटनेला मजबूती द्या आणि त्यांना सहकार्य करा की जेणेकरून आपल्या भविष्यामध्ये आपला त्याचा नक्कीच उपयोग होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो.
तर आज दिनांक 26/4/25 आज रोजी संध्याकाळी मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये किलो मागं 1 रुपये दरवाढ करायचे ठरले. 6 रुपये असेल तर 7 रुपये होईल. याच्यामध्ये गिरणीचे जे काही समस्या येतात त्याच्यावरती बी सर्व विषयावरती मीटिंगमध्ये चर्चा झाली.
आज पाईपलाईन रोड या ठिकाणी दत्त मंदिर या ठिकाणी गिरणी संघटनेची वार्षिक सभा संपन्न झाली. या सभेत सभासदांनी विविध विषय मांडले, त्यांच्यावर सगळ्यांवर चर्चा होऊन असं ठरविण्यात आलं की दिनांक 1 जून 2025 पासून संघटनेने 6 रुपये किलो प्रमाणे आता जे दळणाचे दर होते ते वाढवून 7 रुपये किलो केले आणि डाळ वाजन वगैरे जे असतील तेही वाढवण्यात येणार आहेत. आणि या ठिकाणी सगळ्यांनी संमतीने असं ठरविण्यात आले की संघटनेची सभासद फी ही दरवर्षी 300 रुपये अशी ठरवण्यात आली आहे. तर सर्व सभासदांना संघटनेच्या वतीने आणि सभासदांच्या वतीने विनंती करण्यात येते की सर्वांनी 300 रुपये वार्षिक फी जी आहे ती भरावी आणि संघटनेचे सभासद व्हावं, कारण त्यासाठी संघटना जी आहे तर सर्वतोपरी प्रयत्न करेल. महापालिकाचे असो, MSCB असो, जे काही कामं असतील, घरघंटीचे विषय असो, ते सगळे करतील. आणि त्याच्यानंतर अजून एक सांगण्यात येत आहे, तर असं ठरलं की जे आपण समिती सदस्य नेमलेले आहेत, शहराचे आपण 8 भाग केले, 8 भाग प्रत्येक 6-6 समिती सदस्य आपण केलेले आहेत. सर्व समिती सदस्यांनी आता कामाला लागावं आणि पूर्ण संघटनेसाठी काम करावं आणि असं सर्वांनी ठरवलेलं आहे आणि याच्यासाठी सर्व सभासदांनी सहकार्य करावं.